सुरुवातीलाच बातमी धाराशिवमधून आहे. धाराशिवमध्ये कळंब तालुक्यात तुफान पाऊस झालेला आहे. Nipani शिवारात दूध घेऊन जाणारा शेतकरी या पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. Vijaykumar Joshi असं या शेतकऱ्याचं नाव आहे. Nipani शिवारात पुलावर पाणी आल्यानं हा शेतकरी वाहून गेलाय. शेतात गेले होते त्यावेळी दूध आणण्यासाठी पाण्याचा अंदाज न आल्यानं ते वाहून गेलेत. शेतकऱ्याचं शोध कार्य सुरू आहे. पोलीस आणि महसूल मधला अधिकारी शोध घेत आहेत. धाराशिवमध्ये ही घटना घडली आहे. कळंबमध्ये पुराच्या पाण्यात हा शेतकरी वाहून गेलाय. Vijaykumar Joshi असे या शेतकऱ्याचं नाव आहे. मुसळधार पावसामुळे पूरस्थितीमुळे हा शेतकरी पुराच्या पाण्यात वाहून गेला. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओमकार कुलकर्णी यांच्याकडून. ओमकार, काय अधिक माहिती आहे, नेमकी ही घटना नेमकी कशी घडली आहे?
दीपाली, जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यात सध्या पावसाचा जोर जो आहे तो चांगलाच वाढलेला पाहायला मिळत आहे. मागील सात ते आठ दिवसांपासून पावसानं उसंत घेतलेली होती, मात्र असं असलं तरी देखील आता पावसानं पुन्हा एकदा जोर धरलेला पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम, वाशी, कळंब, धाराशिव या तालुक्यांमध्ये जोरदार अशा पद्धतीनं काल रात्रीपासूनच जो आहे तो पाऊस पडलेला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते कुठेतरी नद्यांना आलेलं पाहायला मिळत आहे आणि याच नदीतून कुठेतरी एक शेतकरी, जोशी नावाचे शेतकरी आहेत आणि ते वाट काढत असताना ते वाहून गेलेले आहेत आणि त्यांचा दुर्दैवी यामध्ये मृत्यू झालेला आहे. सध्या जर बघितलं तर त्यांचं शव जे आहे ते बचाव कार्य करणाऱ्या लोकांना सापडलेलं आहे आणि सध्या त्याचं पोस्टमॉर्टम देखील करण्यात येत आहे. अशीच परिस्थिती आहे ती धाराशिव जिल्ह्यातील इतर ठिकाणी देखील पाहायला मिळत आहे. आपण सध्या धाराशिव जिल्ह्यातील खामसवाडी मोहा या मार्गावरती आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर रस्त्यावरून अक्षरशः पाणी जे आहे ते कुठेतरी वाहत असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जर बघितलं तर संपर्क जो आहे तो या ठिकाणी तुटतानाच जे आहे ते पाहायला मिळत आहे. रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला जर बघितलं तर खामसवाडी हे गाव आहे आणि तेथील ग्रामस्थ जे आहे ते आपल्याला दृश्यांमध्ये जर बघितलं तर दिसून येत आहेत. या ठिकाणी जर बघितलं तर हे जे ग्रामस्थ आहेत त्यांना अलीकडच्या बाजूला यायचंय, मात्र हे ओढ्यावरून एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी वाहतंय, प्रवाह इतका मोठा आहे की त्यांना आजूबाजूला येता येत नाही. आणि परिणामी जर बघितलं तर जिल्ह्यातील धाराशिव जिल्ह्यात जर बघितलं तर अशाच पद्धतीची स्थिती जी आहे ती धाराशिव जिल्ह्यातील कळंब असेल, वाशी असेल, भूम असेल अशा तालुक्यांमध्ये पाहायला मिळत आहे. रस्ता जे नदीचं पाणी आहे, ओढ्याचं पाणी आहे ते अक्षरशः अशाच पद्धतीने रस्त्यांवरून वाहत आहे आणि त्यामुळं वाहतूक जी आहे ती मोठ्या प्रमाणात खोळंबल्याचं जे आहे ते पाहायला मिळत आहे. सकाळची वेळ आहे, या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात शेतकरी जे आहेत ते ते देखील दिसून येतात. त्यांना आपलं दुधाची वाहतूक करायची आहे, मात्र हे जे सगळं काही पाणी रस्त्यावर वाहत आहे त्यामुळं ती दुधाची वाहतूक करताना देखील मोठ्या प्रमाणात अडचणी देखील शेतकऱ्यांना येत असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि हे जे पाणी वाहत आहे ते आजूबाजूच्या शेतांमध्ये देखील घुसलेलं आहे. त्यामुळं जी काही आजूबाजूच्या शेतातली माती असेल, जी काही थोडंफार राहिलेलं पीक होतं ते देखील या संपूर्ण परिस्थितीत वाहून जाताना जे आहे ते पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर यापूर्वी कधी असा पाऊस झाला नाही जो या आठ पंधरा दिवसात होतोय, असेच आजूबाजूचे शेतकरी जे आहेत ते कुठेतरी या संपूर्ण परिस्थितीत सांगताना पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्या संवाद साधणार आहोत. कधी आलं होतं एवढं पाणी?
भरपूर वेळ चालू आहे, रात्री बारा वाजेपर्यंत पाऊस चालू आहे.
बारा वाजल्यापासून चालू आहे.
हम्म.
आता ही अं, रस्त्यावरून पाणी वाहतंय, कसं मग वाहतूक कशी करताय?
वाहतूक आता चांगलं दोन वाजेपर्यंत पाणी कमी होत नाही.
कमी होत नाही.
हम्म.
आता गावातलं दूध वगैरे कसं न्यायचं मग?
आता काय दूध दूध राहणार शेतातली शेतातच, गावातली गावातच.
हो.
हा, बाकी मिळणार नाही आपल्याला.
हम्म.
हम्म.
आता काय सगळ्याच बाजून तुमच्या गावाला पाण्याचा एवढा दिसतोय.
सहा सगळ्या बाजूला, चारी बाजू चारी रस्ते बंद आहेत आपले. रोडवर येणारा रोड बंद आहे, गोलपूर बंद आहे, ही बंद आहे.
हं. हम्म. शेतातली काय परिस्थिती?
शेतात काय सगळे वाहून गेले, ते काय कुठले सगळं पाणी फुटाफुटी झालेली आहे.
हम्म.
सोयाबीन पाण्याखाली आहे, कुजल्या का सोयाबीन.
हम्म.
फुटा लागले सोयाबीन, उगवत असं झाडा झाडाला उगवायला लागले काही.
हम्म. हम्म. दीपाली, जर पाहिलं तर अत्यंत महत्वाचा मुद्दा यांनी आता अधोरेखित केलेला आहे. आणि शेतकऱ्यांनी जे आहे ते आपलं सोयाबीन शेतातलं अं, कुठेतरी अं, जे काही थोडंफार राहिलेलं होतं ते बांधून ठेवलेलं होतं, मात्र या पाण्यानं ते देखील कुठेतरी वाहून गेलेलं आहे. आणि अशी जी परिस्थिती आहे ती त्या धाराशिव जिल्ह्यातील इतर ठिकाणची देखील असलेली पाहायला मिळते. दीपाली.
निश्चितच ओमकार, त्यामुळे या पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांना किती मोठ्या संकटांचा सामना करावा लागतो हे सुद्धा लक्षात येत आहे. धन्यवाद ओमकार या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.